शासकीय योजनांच्या प्रभावी अंमलबजावणीतून जिल्ह्याचा सर्वांगीण विकास करणार पालकमंत्री शिवेंद्रसिंह राजे भोसले. लातूर येथे 79व्या स्वातंत्र्य दिनानिमित्त जिल्हाधिकारी कार्यालयाच्या प्रांगणात आयोजित मुख्य शासकीय समारंभात बोलताना पालकमंत्री शिवेंद्रसिंह राजे भोसले म्हणाले की, जिल्ह्यात केंद्र व राज्य शासनाच्या योजनांची प्रभावी अंमलबजावणी करण्यावर भर देण्यात येत असून या माध्यमातूनच जिल्ह्याचा सर्वांगीण विकास साधणार आहे. यावेळी जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर घुगे, पोलीस अधीक्षक अमोल तांबे, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी राहुल मीना, महापालिकेच्या आयुक्त मानसी मीना यांच्यासह स्वातंत्र्य सैनिक, माजी सैनिक, वीरपत्नी, वीरमाता, वीरपिता, अधिकारी, कर्मचारी व पत्रकार बांधव यांच्यासह विद्यार्थी, पालक व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.